नमस्कार. आज बदनापूर शहरासाठी अमृत दोन मध्ये या महाराष्ट्रातले सरकारनं शेहेचाळीस कोटी चौदा लक्ष रुपये पाणी पुरवठ्यासाठी मंजूर केल्याबद्दल केंद्र व राज्य सरकारचे मी मनापासून आभार मानतो. या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी व केंद्रीय मंत्री आदरणीय रावसाहेबजी दानवे पाटील, केंद्र सरकारचे तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा व पालकमंत्री अतुलजी सावे साहेब यांनी अमृत दोन मध्ये बदनापूर शहर शहराला शेहेचाळीस कोटी चौदा लाख रुपये मंजूर केल्याबद्दल त्या मतदारसंघाचा मी बदनापूर अंबड विधानसभेचा आमदार म्हणून मी दोन्ही सरकारचं मनापासून आभार मानतो. शहराच्या जनतेच्या वतीनेही केंद्र व राज्य सरकारचे मनापासून आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.